लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चांदवड येथील Mumbai आग्रा महामार्गावरील राहुड घाटाजवळ बस बंद पडल्यानं बसमधील रेडिएटर तपासत असताना गंभीररित्या भाजलेल्या बस चालकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. याबाबत चांदवड पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार अठरा मार्च रोजी चांदवड येथील राहुड घाटाजवळील पवार एस टी समोर एस टी बस क्रमांक एम एच शून्य सहा बी डी डब्ल्यू बारा पस्तीस ही बंद पडल्यानं बसचालक संजय कृष्णा काकुते हे रेडिएटरमधील कुलंटची तपासणी करत असताना अचानक कुलंटमधील गरम पाणी त्यांच्या अंगावर उडाले. यात त्यांच्या मानेवर, छातीवर, पाठीवर आणि दोन्ही हातावर भाजल्यानं ते गंभीररित्या जखमी झाले. त्यांना तातडीनं औषधोपचारासाठी चांदवड उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी त्यांना इंदिरानगर नाशिक येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तेथे उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झालेला आहे. याबाबतची कागदपत्रे इंदिरानगर पोलीस ठाण्याकडून चांदवड पोलिसांना प्राप्त झाल्यानं पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. विकी गवळी, nashik news, Chandwad.